मंडळी, कसं आहेत, मजेत ना? तर आजचा आपला व्हिडिओ असेल म्हशाच्या जत्रेची. तर आता आपण सुरुवात करतोय वांगणीच्या ब्रिजवरनं. तर बघा, माझ्या मागं तुम्ही नदी बघत असाल, ही आहे उल्हास नदी. तर हा नवीन ब्रिज बनवलेला आहे. तर चला तुम्हाला दाखवतोय रस्त्याचा प्रवास आणि पूर्ण म्हशाची टूर कसा असेल, आपला म्हसा भरत असेल आणि कशी जत्रा, किती पब्लिक, काय रेट, काय काय वस्तू भेटतात ते सर्व तुम्हाला दाखवतोय. तर ही बघा तुम्हाला
तर ही आपली जत्रेची, म्हशाच्या जत्रेला जाण्यासाठी आपली धन्नो. बघा, असा काही परिसर आहे वांगणीचा ब्रिजचा, नदीची उल्हास नदी जी आपल्याकडे जाते आणि ही येते कर्जत साईडनी. तर चला दाखवतोय.
एक व्यक्ती गलछडे घाली मासे काढतोय, हा बघा तुम्हाला दिसत असेल. आपण आता म्हशाच्या फाट्यावरती पोहोचलोय आणि हा ग्राउंड तुम्ही माझ्या एका व्हिडिओमध्ये बघितला असेल, वाघावाडीचा ग्राउंड, जो गोरखगडाचा गडाचा गोरखगडाचा व्हिडिओ होता ना, त्या व्हिडिओची सुरुवात मी याच ग्राउंडवरनं केली होती. तर बघा आपला पुढं आलाय म्हशाचा फाटा. तर लेफ्ट साईडला जातो कलम कर्जत आणि राईट साईडला म्हसा. तर बघा आता आपण इथनं टर्न मारतोय. बघा हा रस्ता आहे आपला म्हशाचा, इथनं आपला म्हशाचा. बघा आता आपण पोचलोय म्हशाच्या प्रवेशद्वाराजवळ. तुझ्या माझ्या मागं बघत असाल पार्किंगला गाड्या देखील आहेत उभ्या आणि एंट्री गेटच्या पुढं पण अशी दुकानं लागलेली आहेत. बरेचसे चायनीज स्टॉल, किचनचे सामान असे भरपूर दाख लागलेले आहेत. चला तर तुम्हाला दाखव.
हा आहे एंट्री गेट आणि त्याच्या समोरच ह्या वर्षी अशी दुकानं लागलेत नाही. बघा, parking four wheeler two wheeler सर्व गाड्यांसाठी पार्किंग पण भेटेल तुम्हाला.
चला एंट्री करूया आतमध्ये आणि फुल व्हिडिओ बघूया. बघा आज वार वीकेंडचा वार नाही तरीसुद्धा आज आहे मंगळवार, तरीसुद्धा एवढी पब्लिक प्रवेशद्वाराजवळच दिसते, तर आतमध्ये किती पब्लिक असेल. हे बघ कसा पाणी मारायला घेतलाय हिरव्या दाखवायसाठी. आणि गाड्या जे शिबी बघा पोरांना एकशे एक सिद्धू मुसेवाला, सिद्धू मुसेवाला ट्रक आणि या वाजणाऱ्या गाड्या का याच्यात गाणी वाजता. तर बघा प्रवेशद्वाराजवळ पोचलोय आपण. थोडीशी आमची टाकरी भाषा झाली, तर एक व्हिडिओ नक्कीच आपले टाकरी भाषेत पण येईल, बघत राहा आपला सबस्क्राईब करून चॅनल. टेडी बेअर बघ किती मोठा आहे, म्हातारा पिकला. आणि ही प्रतिमा किती सुंदर आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, सर्व प्रकारचे आहेत, विठ्ठल वगैरे किती सुंदर आहेत बघा. तर महाराजांच्या प्रतिमेला आणि बघा समोरच कॅमेरे आहेत वरती, महाराजांच्या प्रतिमेला मानवंदना देऊन पुढे जाऊया. तर हा रस्ता तो मुरबाड, हा रस्ता तो धसई गोरखगडसाठी. आणि बघा सुरुवात झाली, मेन बाजाराची सुरुवात झाली. हे पेरू बघा किती मोठे आहेत. हो हा बघा स्टार्ट, गर्दी बघा. मग तुम्ही विचार करा वीकेंडच्या दिवशी म्हणजे शनिवारी रविवारी किती गर्दी असेल. आज मंगळवार आहे तरी सुद्धा एवढी गर्दी आहे बघा. समोर तुम्हाला दिसतच असेल गर्दी किती आहे. स्टेबलायझेशन चेक करा मित्रांनो, किती स्टेबल आहे व्हिडिओ. आपण फक्त हाताने शूट करतोय, आपल्याकडं गॅम्बल नाही आहे, D J I D J I नाही आहे, तरी देखील स्टेबल किती आहे व्हिडिओ ते चेक करा. बघा हा ही गल्ली आहे ना ती खास ब्लँकेटसाठी आहे, पहिलीच गल्ली. तसे पक बघायला गेलं तर ब्लँकेट तुम्हाला सगळीकडे दिसतील, पण जास्ती दुकाने इकडे आहेत. आणि बैल बाजार पुढे आहे. बघा गर्दी, बघा गर्दी, बघा पब्लिक बघा.
बघा, हे तुम्हाला लेडीज ब्युटी पार्लरचे मेकअपचे सामान भेटतील. हे बघा तुम्हाला भेटेल किचन वगैरे. आणि हे घरगुती सजवायचे सामान. फुलं बघा प्लास्टिकचे आहेत, शोकेसमध्ये, मखारीमध्ये, गाडीमध्ये लावण्यासाठी छान आहेत. असं काही आहे सेक्शन. कुवा बघा, मौत का कुवा समोर दिसतोय तुम्हाला तो मौत का कुवा किती उंच आहे बघा. ज्या आईला पडला बिडला तर कापला गेल. लोकांनी एवढी ब्लँकेट घेतलेत की जसं काही व म्हसा एकच वेळा भरणार आहेत. हे बघा किती सात आठ बँक ब्लँकेट आहेत, परत म्हसा येणारच नाही. एवढी ब्लँकेट लोक बांधून नेतात. त्याची कारणं वेगळी असू शकतात किंवा घ-, घरामध्ये पब्लिक जास्ती असेल. हे बघा ह्या मावशीने बघा किती बॉस्के बांधले, तीन. पब्लिक जास्ती काही कार्यक्रम असला तर नक्कीच घेऊन जातात. इकडे जॅकेट आहेत बघा जेंट्स, हे बघा लेडीज जेंट्स ब्लँकेट बघा किती आतमध्ये. हे बघा हा मंदिर बघा, आणि भरपूर लाईन आहे मंदिरासमोरच. बघा दर्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर लाईनीमध्ये उभे राहावं लागतील. हे बघा अबीर गुलाल हळद सर्व प्रकारचे भेटतील. आणि लाईन बघा, लाईन किती आहे बघा, दर्शनासाठी लाईन किती आहे बघा मंदिराची, मंदिराच्या आतमध्ये. तर आपल्याला एवढा वेळ नाही, पुढं जाऊया आणि दाखवते पुढचा तुम्हाला अ, म्हशाच्या जत्रेचं शेवट आणि तिकडेच बैल बाजार भरतो ते पण दाखवतोय. बघा इथून पण रस्ता आहे आणि मी आलो तिथून देखील आहे. तर हे एन्जॉय करण्यासाठी पाळणे सगळे तुम्हाला इकडे बघायला भेटतील. हे तर सध्या तर बंद आहेत, ऊन आहे ना जास्ती, त्याच्यामुळे इकडे पब्लिक कमी आहे. पण पुढे तुम्हाला पब्लिक जास्ती बघायला भेटेल. हे बघा रहा बघा, हा आहे पाळण्याचा सेक्शन. सर्व प्रकारची तुम्हाला पाळणी भेटतील बघा. हे बघा, तुम्हाला मिठाई वगैरे सर्व भेटतील या जागेवरती. गोड पदार्थ दुधापासून आणि साखरेपासून बनलेले. हे बघा कुरमुरे, ही ओळख म्हशाची जत्रेची. प्रसाद म्हणून ओळखला जातोय हा सर्व प्रसादासाठी. कुरमुरे, गाठी शेव गोड, हा कोल्हापुरी चप्पल, अस्सल नाही डुप्लिकेट कोल्हापुरी चप्पल. हे बघा, शेतीसाठी लागणारे साहित्य इथं तुम्हाला भेटतील. हे बघा, हे घरगुती पण वापरता येतात, शेतीसाठी पण वापरता येतात. ऊसाचा रस. हे बघा, ही बॅट पहिले भेटली तर एवढं खुश व्हायचो जसं काय पूर्ण जग भेटलं आपल्यांना. रडायचो अक्षरशः बॅटीसाठी, तरी भेटत नव्हती आम्हाला बॅट. जी मोठी तुम्ही जी बॅट बघितली ना, ती बॅट प-, प-, पहिले एवढी रेअर होती, जी मोठी घरची मुलं, पैशावाल्यांची मुलं, ज्या घरामध्ये ज्या मुलांकडे ती बॅट असायची ना, ते आमच्यासाठी लय म्हणजे पैसेवाले मुलं आणि किंवा मोठ्या घरची मुलं यांना आम्ही असं समजायचो. कारण ती बॅट भेटली तर आम्हाला जग भेटल्यासारखं वाटायचं. बघा अशी ती. आणि ती बॅट म्हशीच्या जत्रेमध्ये म्हणजे फेमस होती. जसे आत्ता ब्लँकेट वगैरे फेमस फेमस आहेत ना, तशी ती बॅट म्हशीच्या जत्रेमध्ये फेमस होती. बऱ्याचशा आठवणी आहेत या जत्रेची. इकडं पुढं आहे बैल बाजार. आता आपण एंडला आलोय. माझ्या मागं तुम्ही बघा, तिथनं आपण स्टार्ट केलं होतं, तर शेवटला आलोय आणि आपल्या राईट साईडला बैल बाजार भरतोय. आ, लाकडाची गाडी, जुन्या आठवणी बघा. आपण पण आपले पूर्वज असेच बनवत असतील गाड्या, तर हे कशासाठी वापरत असतील नक्की सांगा. पतेल एवढं मोठं लाकडाचं, त्याला काय म्हणतात बघा. हे उखळ. हा, आपण आलो आता ब्लँकेटच्या एरियामध्ये. हे बघा ब्लँकेटचे दुकान, कवरी हा निकर सगळं फेकता मी या व्हिडिओमध्ये. हिंदी, मराठी, टाकरी, गावठी घ्या सांभाळून. हे बघा, मला हे दिसत असतील, केसांपासून बनवतायत.
मोकळा करना है.
हे केस कोणत्या पण जनावरांचे असतात. आणि हे बघा घोंगडीसाठी वापरण्याला
घोंगडी फैलत ना ना ना. एक ते ब्लँकेट घ्यायची
बघा सर्व प्रकारचे तुम्हाला ब्लँकेट वगैरे भेटतील. पुढं मला जाली दिसलेत मासे पकडायची, ते पण बघूया. हे बघा बघा इकडे पुढं असा होता आपला म्हशाच्या जत्रेचा छोटासा व्हिडिओ. आणि बघा आता शेवट करतोय म्हशाच्या जत्रेची.
व्हिडिओ बनवूया. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय आदिवासी.